युएसके ॲग्रोचे संचालक उद्योजक संभाजी चव्हाण यांचे अपघातात निधन. तासगाव तालुक्यातील सिद्धेवाडीचे सुपुत्र तथा युएसके ॲग्रोचे संचालक प्रसिद्ध उद्योजक संभाजी चव्हाण यांचे आज दुपारी भीषण अपघातात निधन झाले. जतवरून सिद्धेवाडी या आपल्या मूळ गावी यात्रेसाठी येत असताना कुंभारवाडीजवळ त्यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की संभाजी चव्हाण हे आज सकाळी कामानिमित्त जत भागात गेले होते. तेथील काम उरकल्यानंतर ते आपल्या सिद्धेवाडी या गावाकडे येत होते. सिद्धेवाडी येथील आज यात्रा असल्याने ते यात्रेसाठी गावाकडे येणार होते. आपल्या स्विफ्ट या गाडीतून ते गावाकडे येत होते. कुंभारवाडीजवळ आल्यानंतर त्यांच्या गाडीचा ताबा सुटल्याने समोरून येणाऱ्या गाडीला त्यांची धडक झाली. अपघातात स्विफ्ट या गाडीचा चक्काचूर झालाय. त्यातच चव्हाण यांनी गाडीचं सीट बेल्ट न लावल्याने गाडीच्या एअरबॅग बाहेर आल्याने परिणामी गाडीने दोन तीन पलट्या घेतल्या होत्या. या भीषण अपघातात चव्हाण यांचा जागीच मृत्यू झाला. चव्हाण हे प्रसिद्ध उद्योजक आहेत. आपले मित्र रमाकांत यांच्यासोबत त्यांनी युएसके ॲग्रो या फर्मची स्थापना केली. अतिशय दर्जेदार शेती औषधे या कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली. अतिशय गरिबीच्या परिस्थितीतून चव्हाण यांनी खडतर परिश्रम घेत यशस्वी उद्योजक होण्याची किमया केली होती. त्यांच्या अपघाताची बातमी वाऱ्यासारखी जिल्ह्यात पसरली. गावाकडील अनेक लोक अपघातस्थळी दाखल झाले. कवठे महांकाळ ग्रामीण रुग्णालयात त्यांचं शवविच्छेदन करण्यात आले. आज सायंकाळी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत, अशी माहिती देण्यात आली. मिलन चव्हाण, तासगाव तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.